नमस्कार, मी आनंदी अवघडे, महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक फेडरेशन सीटू चे अध्यक्ष म्हणून व कृती समिती सदस्य म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व आशा व गटप्रवर्तक भगिनी यांना आवाहन करीत आहे. गेल्या बेचाळीस दिवस आपण बेमुदत संप सुरू केलेला आहे आणि त्याशिवाय गेले चौदा दिवसापासून आझाद मैदान मुंबई येथे आपण धरणे आंदोलन करीत आहोत. की ऑक्टोबरमध्ये आपल्याला सरकारनं जे आश्वासन दिलेलं आहे सात हजार आशांच्यासाठी व दहा हजार रुपये गटप्रवर्तकांच्यासाठी या रकमेचा जी आर निघावा, यासाठी आपण हे स- हा संप व हे आंदोलन करीत आहोत. या आंदोलनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांशी नऊ तारखेला चर्चा झाली होती. या चर्चेमध्ये त्यांनी दोन कॅबिनेटच्या मीटिंग आम्हाला पाहिजेत आणि या दोन्ही कॅबिनेटमध्ये आम्ही चर्चा करून निर्णय देऊ असे एक आश्वासन मुख्यमंत्र्यांनी ना नऊ तारखेला ठाणे येथे दिलं होतं. त्यानंतर आपण त्यांच्या आश्वासनावर घरी न जाता आपण पुन्हा आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलेलं होतं आणि या आंदोलनाच्या चौदाव्या दिवशी मग आपल्याला जी माहिती संघटनेच्या सरकारच्या लोकांनी जी दिली यावरून नितीन करीर या प्रधान सचिव वित्त विभाग यांच्याशी आज सकाळी आपल्या कृती समितीच्या शिष्टमंडळाची चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये नितीन करीर यांनी आपला आशा व गटप्रवर्तकांचा जी आर निघण्यासाठी आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे आणि दोन दिवसात आम्ही आमचा अहवाल सरकारला देऊ आणि त्यानंतर तीन कॅबिनेट होणार आहेत. या आठवड्यात तीन कॅबिनेट होणार आहेत. या तिन्हीपैकी एका कॅबिनेटमध्ये आपला निर्णय होणार आहे असं ठामपणे वित्त विभागाचे सचिव, प्रधान सचिव माननीय नितीन करीर यांनी आपल्या कृती समितीच्या शिष्टमंडळाला आश्वासन दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण आपला संप व आपला धरणे आंदोलन ते या तिन्ही तिन्ही कॅबिनेटची वाट बघत आपण हे आझाद मैदानावर बसून राहायचं आहे आणि जोपर्यंत जी आर निघणार नाही तोपर्यंत आपला संपही चालू राहणार आहे आणि आझाद मैदानावरचं आंदोलनही चालू राहणार आहे. हा मेसेज आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व आशा गटप्रवर्तक यांनी घ्यावा व त्याप्रमाणे आपल्या संपात आणि आपल्या ह्या आझाद मैदानच्या आंदोलनात आपण सहभागी व्हावं असे आवाहन मी आपल्याला कृती समितीच्या वतीनं करत आहे. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.